नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात आपला आगळा वेगळा अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे नुकतेच दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री आणि निर्मात्या c krishnaveni यांचं वयाच्या एकशे दोनव्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. कृष्णावेणी यांचा जन्म आंध्र प्रदेशातील पश्चिम गोदावरी जिल्ह्यात झाला. त्यांनी एकोणीसशे अडोतीस साली कच्चा देवयानी या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी चाळीसहून अधिक चित्रपटांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रदर्शित झालेल्या मन देसम या चित्रपटाने कृष्णावेणी यांच्या कारकिर्दीला नवी ओळख मिळवून दिली. या चित्रपटाद्वारे त्यांनी एन टी रामाराव यांना तेलुगू चित्रपटसृष्टीत आणले. मन देसममध्ये कृष्णावेणी यांनीही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. कृष्णावेणी यांनी केवळ अभिनय क्षेत्रातच नव्हे तर चित्रपट निर्मितीमध्येही योगदान दिले. दोन हजार चार साली त्यांना रघुपती व्यंकय्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. कृष्णावेणी यांच्या निधनाने तेलुगू चित्रपटसृष्टीला एका युगाचा अंत झालेला आहे. अनेक कलाकारांनी आणि चाहत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री c krishnaveni यांना भावपूर्ण श्रद्धांजली.